शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
दिवसात कसं करणार? कुठे उमेदवार पळून जाऊ नये, बंडखोर होऊ नये म्हणून एक खबरदारी घेत आहे का पक्ष?
सगळे उमेदवार पण समजदार आहेत.
माहिती टाक, माहिती टाक.
फॉर्म भरण्याच्या ज्या काही कागदपत्रांची पूर्तता करायची असते तो प्रत्येक उमेदवार त्या ठिकाणी करतो आहे. जिथपर्यंत शिवसेनेचा विषय आहे तर कायदेशीर मार्गदर्शन पण फॉर्म भरण्याच्या संदर्भातलं इथे केलं जात आहे.
दादा, नाशिकच्या बाबतीत भाजप तुम्हाला घ्यायला तयार नाही आणि तुमची शिवसेना आहे ती फरफटत चालली, आम्हाला घ्या.
नाही, या क्षणाला तयार नाही किंवा फरफटत जातो आहे असं तर काय आम्ही बोलणार नाही. मला वाटतं की वरिष्ठ पातळीवरनं जो काही निर्णय होईल त्याप्रमाणे आम्ही पुढे जाऊ.
Thank you.